डॉक्टर संपदा यांच्या आत्महत्येनंतर संशयित आरोपी म्हणून PSI Gopal Badne व प्रशांत बनकर यांना अटक करायची होती. तेव्हा पोलिसांनी बनकरला त्याच्या घरातून अटक केलं होतं. मात्र योग्य संधी पाहून PSI Badne हा गायब झाला होता. सर्वांना वाटत होतं बदनेला आधीच कळालं तो अटक होणार आहे, म्हणून त्याने पळ काढला. PSI Badne 2 दिवस गायब असल्यानं हा प्रकरण चर्चेचा विषय बनला होता आणि तो पसार झाला म्हणजे तोच मुख्य आरोपी असेल, सगळीकडे अशी बातमी पसरली होती. पण PSI Badne हा डोक्याचा खेळ खेळत होता, तो चालाक निघाला. 26 ऑक्टोबरला तो स्वतः फलटण पोलीस ठाण्यात हजर झाला. मित्रांनो, PSI Badne हा 2 दिवस गायब होता हे खरं आहे, पण त्याला पुरावे नष्ट करायचे होते म्हणूनच तो गायब झाला. महिला डॉक्टरच्या आत्महत्येची माहिती मिळताच आरोपी गोपाल बदने याने शार्प माइंडचा वापर केला. पहिलं तो पंढरपूरच्या दिशेने रवाना झाला. पंढरपूरला जाऊन लपला. त्यानंतर त्याने सोलापूर गाठलं आणि नंतर कुटुंबियांना भेटण्यासाठी तो बीडला गेला. शेवटी आरोपी बदने मध्यरात्री फलटण पोलीस ठाण्यात जाऊन सरेंडर झाला. या दरम्यान गोपाल बदनेने महिला डॉक्टर प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा पुरावा लपवला. पोलिसांना शरण येण्यापूर्वी PSI बदनेने आपला मोबाईल फोन लपवला होता. विशेष म्हणजे बदने हा पोलीस खात्यात कार्यरत असल्यानं त्याला गुन्ह्यातील पुराव्याचे महत्त्व चांगलेच माहीत आहे. त्यामुळेच त्याने आपला मोबाईल लपवला असून पोलिसांना तपासात सहकार्य करत नसल्याचे सूत्राकडून समजते. सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणून बदनेचा मोबाईल पाहिजेच असं सांगितलं जात आहे. पण PSI Badne हा आपल्या मोबाईलबद्दल काय म्हणतोय, तर त्याने मोबाईल कुठे लपवला तर तो मोबाईलबद्दल काहीच बोलत नाही. एवढंच काय तर पोलीस पथके बदनेचा मोबाईलचा शोध घेत आहे. दरम्यान या प्रकरणातला दुसरा आरोपी प्रशांत बनकर याची पोलीस कोठडी आज संपणार होती, तर पोलिसांना परत एक पुरावा हाती लागला. ते म्हणजे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी स्पष्टपणे म्हटलं की पीडित डॉक्टरचे आणि आरोपींचे काहीतरी संबंध होते, कारण ती सतत दोघांच्याही संपर्कात होती. बनकर व बदने दोघेही डॉक्टरांच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये होते. PSI Badne व प्रशांत बनकर तसेच मृत डॉक्टर यांचे CDR पोलिसांच्या हाती आले आहेत. या CDRचा आता तपास केला जात आहे. पोलिसांनी आतापर्यंत केलेल्या तपासातून मृत डॉक्टरचे बदने तसेच बनकर या दोघांसोबतही फोन कॉल झालेले आहेत. त्यामुळे डॉक्टर महिलेचे दोघांशी नेमके कोणत्या विषयावर बोलणे व्हायचे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण हे तेव्हा शक्य होईल जेव्हा PSI बदनेचा मोबाईल पोलिसांच्या हाती लागेल. शिवाय त्याला डॉक्टर संपदा यांच्यासोबत असलेल्या संबंधाबद्दल विचारण्यात आलं तर माझे डॉक्टर महिलेसोबत मैत्रीशिवाय दुसरे कोणतेही रिलेशन नव्हते, बदने पोलिसांना असं सांगत आहे. याच दरम्यान मोबाईलपेक्षाही एक महत्त्वाची गोष्ट पोलिसांच्या हाती लागली, ती म्हणजे महिला डॉक्टर संपदा मुंडे यांची डायरी. संपदा मुंडे यांना डायरी लिहिण्याची आवड होती. संपदा मुंडे या डायरीमध्ये पोस्टमार्टेम नोट सोबतच खाजगी आयुष्याबद्दलही लिहित होते. ही डायरी तपासली जात आहे. आता त्या डायरीत आरोपींशी निगडीत काही लिहिलेलं आहे का हे समोर येणारच, पण डायरीत हे लिहिलेलं आहे की त्यांना कशा प्रकारे त्रास दिला जात होता.
पोलीस, डॉक्टर व राजकारण्यांकडून कसा दबाव येत होता याबाबतची नोंद या डायरीमध्ये असल्याचे पोलीस अधीक्षकांनी सांगितले. तर प्रशांत बनकर याच्याबद्दल खूप माहिती समोर येत आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संपदा मुंडे ह्या पूजेवेळी बनकरच्या घरी उपस्थित होत्या. पूजा झाल्यानंतर त्यांच्यात एक किरकोळ कारणातून भांडण झाले होते. आता ते किरकोळ कारण म्हणजे फोटो चांगले का बरं काढले नाही या विषयावरून दोघांमध्ये वाद झाला होता. याच वादानंतर संपदा घरातून निघून गेल्या. बनकरच्या वडिलांनी त्याला घरी परत आणले, पण त्या पुन्हा लॉजमध्ये राहायला गेल्या आणि मृत डॉक्टर संपदा यांचा शवविच्छेदनाचा अहवाल समोर आला आहे. या अहवालानुसार डॉक्टर महिलेचा मृत्यू हा गळफास घेतल्यानेच झाला आहे. विशेष बाब म्हणजे या डॉक्टर महिलेच्या शरीरावर अन्यत्र कुठेही जखमा नाहीत असे या अहवालात नमूद करण्यात आले व मृतदेह ज्या दिवशी सापडला त्याच्या अगोदरपासूनचे हॉटेलमधील CCTV footage पोलिसांनी जप्त केले. तर यामध्येही स्वतः महिला हॉटेलमध्ये आल्याचे दिसत आहे. याशिवाय संपूर्ण काळात इतर कोणतीही संशयास्पद हालचाल झाल्याचे दिसत नाही.